कधी विचार केला आहे का की मार्गशीर्ष महिना आला की महिला गुरुवारचा उपवास का बरं करतात? हे उपवास केल्याने तुमच्या घरात भगवान विष्णूसोबत लक्ष्मीचे देखील आगमन होते. या महिन्यात दत्त जयंतीही येते आणि गुरु बलवान होतो. जिथे गुरु शक्तिशाली असतो तिकडे चंचला म्हणजेच लक्ष्मी चंचल न राहता स्थिर राहते आणि दीर्घकाळ आपल्यासोबत राहते. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार केल्याने घरात पैशांची भरभराट, कौटुंबिक शांती आणि सकारात्मकता येते. जर हे व्रत करायचे असेल तर या 3 गोष्टी बिलकुल चुकवू नका. 1. ब्रह्ममुहूर्तावर उठून गुलाबजल टाकून अंघोळ करणे. 2. पिवळी वस्त्रे घालून भगवान विष्णू यांची मनोभावे पूजा करावी. 3. त्या दिवशी सात्विक राहून नामजप करावा किंवा स्तोत्र पठण करावे आणि देवाची पोथीही देखील वाचावी. अशाच प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार करून शेवटच्या दिवशी 5 सवाशिणींना आदरपूर्वक जेवायला बोलवावे आणि सात्विक भोजन बनवावे आणि त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचा आशीर्वाद देखील घ्यावा. असे केल्याने तुमची पूजा नक्की सफल होईल. यासोबत तुमच्या घरात पैसा, समृद्धी आणि आनंद कायम टिकून राहील.